या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. सर्वांनी आपापल्या घरी घटस्थापना केलेली असेल, अखंड दिवा देखील लावलेला असेल. जसं घटस्थापनेला विशेष महत्त्व असतं, तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण देवीची किती मनोभावे सेवा पूजा करतो त्याला देखील तेवढंच महत्त्व आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. तिथीप्रमाणे दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेला घटस्थापना केली जाते आणि शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात देखील होते. पुढे 9 दिवस पूजा केल्यानंतर 10व्या दिवशी दसरा असतो. मात्र यंदा नवरात्र उत्सव 9 दिवस नाही तर 10 दिवसांचा असणार आहे. त्यामुळे अनेकांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे की कोणती माळ कोणत्या दिवशी आहे आणि कोणत्या माळेला आपल्याला कडाकणी बांधायची आहेत, कोणत्या माळेला आपल्याला kanyapujan करायचं आहे, devichi oti कधी भरायची आहे, होम हवन कधी करायचं आहे. कारण की यंदा नवरात्र ही 10 दिवसाची असणार आहे. याचं मुख्य कारण म्हणजे तृतीया तिथीची वृद्धी झालेली आहे. यावर्षी अश्विन शुक्ल तृतीयेचा एक दिवस वाढलेला आहे. तुम्ही कॅलेंडरमध्ये बघू शकताय, 24 आणि 25 सप्टेंबर असे 2 दिवस तृतीय तिथी आहेत आणि 2 दिवस सूर्योदयाला एक तिथी असली की त्याला वृद्धी असं म्हणतात. त्यामुळे नवरात्र उत्सव 10 दिवसांचा झाला आहे. त्यामुळे अनेक स्त्रियांना अनेक प्रश्न पडले आहेत की कोणत्या माळेला आपण काय करायचं आहे. तर हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीमध्ये रोजच्या ज्या काही सेवा असतात तर त्या आपण अगदी मनापासून करत असतो. त्यामध्ये सकाळ संध्याकाळ देवीची आरती करणे, दिवाबत्ती करणे, घटाला रोज एक माळ चढवणे, रोजचा देवीला नैवेद्य दाखवणे, माळपाणी करणे, तसेच काही जण दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील करतात, कुंकुमार्चन करतात, अखंड दिव्याची काळजी घेणे असो, रोजच्या सेवा तर आपल्या सगळ्या चालूच असतात. परंतु त्याचबरोबर नवरात्रीच्या या 9 दिवसात काही दिवशी काही विशिष्ट गोष्टी करण्याला जास्त महत्त्व देखील दिलं जातं. त्यातील पहिला प्रश्न असा आहे की देवीला कडाकणी कोणत्या माळेला बांधावी. सर्वांनाच माहीत असेल की नवरात्रीमध्ये देवीला कडाकणी पण नैवेद्य असतो, कडाकणीची पण माळ करून बांधली जाते. तर ही कडाकणी जी आहे तर ते तुम्ही सप्तमी, अष्टमी, नवमी या दिवशी बांधू शकता. शक्यतो सातव्या माळेलाच कडाकणी बांधली जातात, पण जर तुमच्याकडे या दिवशी शक्य झालं नाही तर तुम्ही अष्टमी किंवा नवमीला पण बांधू शकता. यावर्षी सोमवार दिनांक 29 सप्टेंबरला सातवी माळ असणार आहे, त्या दिवशी तुम्ही कडाकणी बांधू शकता. जमलं नाही तर तुम्ही अष्टमी किंवा नवमीला बांधू शकता. मंगळवारी 30 सप्टेंबरला अष्टमी तिथी आहे, 1 ऑक्टोबरला नवमी तिथी असणार आहे. कडाकणी बांधताना त्या एकूण 5 बांधतात, काही ठिकाणी 7 किंवा 9 पण बांधल्या जातात, पण आमच्याकडे मात्र 5च कडाकण्याची माळ करून घातली जाते. तसेच त्याबरोबर धपाटे म्हणजे थालीपीठा देखील असतात आणि त्याची देखील एकत्रित करून माळ बनवली जाते. घरामध्ये सुद्धा घटावरती कडाकणी बांधली जातात. ज्या प्रकारे आपण घटाला माळ बांधतो त्याचप्रमाणे कडाकण्याची धपाटण्याची माळ देखील करून बांधली जाते. 5 कडाकणी 4 धपाटे एकत्रित मिळून त्याची माळ बांधू शकता. त्यामध्ये देवीचे दागिने पण बनवतात. घटामध्ये कडाकण्याची माळ आणि त्यामध्ये काही देवीचे दागिने पण काही जण करतात. त्यात पिठाचे आपल्याला दागिने पण बनवायचे असतात. त्यामध्ये कोणी वेणी, फणी, आरसा, बांगड्या, हार, जोडवी, पैंजण, कानातले, हात खाऊचं पान हे सर्व करून तळून मग त्याचे दोऱ्यामध्ये बांधून म्हणजेच या दागिन्यांची देखील माळ करून घटावरती चढवली जाते, बांधली जाते. आणि तुम्ही बाहेर कोणत्या देवीला नेहमी कडाकणी नेत असाल तर त्या ठिकाणी पण तुम्हाला कडाकणीची माळ करून न्यायची आहे आणि त्या ठिकाणी पण तुम्ही सप्तमीच्या दिवशी ही माळ जी आहे तर ती बांधू शकता. सातव्या माळेला नाही जमलं तर मग अष्टमी, नवमी यापैकी एका दिवशी तुम्ही बांधू शकता. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की जे लोक नवमीला कडाकणी बांधणार आहेत त्यांनी मात्र घट उठवायच्या आधी कडाकणी बांधायची आहेत आणि मग जो काही तुमचा नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे, तळी भरायची आहे आणि ते सर्व करूनच मग आपल्याला घट जो आहे तर तो उठवायचा आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे की devichi oti कोणत्या माळेला भरावी. ज्यांना devichi oti भरायची आहे तर त्यांनी अष्टमीला पण भरू शकता आणि नवमीला पण भरू शकता किंवा मग नवरात्र सोडून इतर दिवशी तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी या दिवशी देखील devichi oti जी आहे तर ती भरू शकता. नवरात्रीमध्ये शुक्रवारी ललिता पंचमी आहे पाचव्या माळेला आणि ललिता पंचमी असते तर त्या दिवशी पण तुम्ही devichi oti जी आहे तर ती भरू शकता. तुम्हाला वाटलं अष्टमीला नवमीला आपल्याला जमणार नाही तर मग शुक्रवारी ललिता पंचमी आहे आणि या शुक्रवारी देखील देवीचा चांगला वार आहे, त्या दिवशी पण तुम्ही devichi oti जी आहे तर ती भरू शकता. शुक्रवारी 26 सप्टेंबरला ललिता पंचमी आहे आणि त्या दिवशी ओटी भरली तरी चालेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, devichi oti आपल्याला यथाशक्ती भरायची आहे. कोणी देवीला साडी नेसवली म्हणून आपण साडी घ्यावीच किंवा कोणी काय दिलं म्हणून आपण ते घ्यावंच असं काही नाही. आपली परिस्थिती नाही त्यामुळे तुम्ही आपल्या मनालाही खूप वाईट वाटून घेऊ नका. त्यामुळे असं अजिबात नाही की आपण आपापल्या इच्छेप्रमाणे तुम्हाला ओटीमध्ये जे साहित्य ठेवायचं आहे तर ते साहित्य ठेवून तुम्ही devichi oti जी आहे तर ती भरू शकता. फक्त खणा नारळाने देखील devichi oti भरू शकता. देवीच्या मूळ पीठावरती जाऊन देखील ओटी भरणं जर शक्य असेल तर तिथे जाऊन देखील तुम्ही ओटी भरू शकता. आपल्या घराच्या जवळपास कुठे देवीची स्थापना केली असेल तर त्या ठिकाणी पण तुम्ही ओटी भरू शकता. आपल्या गावातच देवीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी पण ओटी जाऊन भरू शकता. तुम्हाला बाहेर कुठं जाणं शक्य नसेल तर आपल्या घरात ज्या ठिकाणी आपण घटस्थापना केलेली आहे तर त्या ठिकाणी पण आपण ही ओटी जी आहे तर ती ठेवू शकतो. त्यानंतर हे जे साहित्य आहे, ही जी काही ओटी आहे ती आपण स्वतः देखील वापरू शकतो. एखाद्या गरजू व्यक्तींना दानसुद्धा करू शकतो. अशा प्रकारे devichi oti आपण अष्टमी नवमीला शक्यतो भरायची असते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे की kanyapujan kadhi karave. नवरात्रीमध्ये अनेक जण kanyapujan करतात. त्या कन्यांना साक्षात आपण देवीचंच रूप मानून त्यांची पूजा करत असतो, त्यांना खाऊ घालत असतो. मग त्यामध्ये कोणी भोजन देतं, कोणी गोडाधोडाचं काहीतरी देतं, कोणी जण खीर देतं.
तुमच्या यथाशक्तीनुसार हे सर्व काही तुम्ही करू शकता. कोणतीही गोष्ट असो, फक्त आपण ती मनोभावे केली तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळणार आहे. ज्यांना kanyapujan करायचं आहे ते अष्टमी नवमीला करू शकतात. काही जण सप्तमीला पण करतात, म्हणजे आठव्या किंवा नवव्या माळेला तुम्ही kanyapujan करू शकता. काही जण सातव्या माळेला करतात. पण जर तुम्हाला या तिन्ही दिवशी शक्य नसेल किंवा तुम्हाला वाटत असेल पुढे काहीतरी अडचण येईल, स्त्रियांना मासिक धर्म वगैरे येईल, तर त्यांनी 9 दिवसापैकी एखाद्या दिवशी अवश्य kanyapujan करू शकता. आणि जर या 9 दिवसामध्ये काही कारणास्तव आपल्याकडून kanyapujan हे करायचं राहून गेलं तर त्यांनी कोजागरी पौर्णिमेला पण kanyapujan करू शकता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे की देवीला पुरणपोळीचा किंवा भोपळ्याचा नैवेद्य कधी दाखवायचा? तर घट उठवण्यापूर्वी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो. आपल्याकडे पूर्वीपासून जी परंपरा चालत आलेली आहे तर त्याच दिवशी आपण घट उठवायचे असतात. म्हणजे काही जण नवमीला घट उठवतात तर काही जण दसऱ्याला घट उठवतात. तर घट उठवायच्या दिवशी सकाळी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा आहे आणि नैवेद्य दाखवून मगच घट आपल्याला उठवायचा आहे. बरेच जण त्या दिवशी गारवा म्हणून थोडासा दहीभात देखील घटामध्ये टाकतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. घटावरती ठेवलेला नारळ बरेच जण विसर्जन करतात किंवा फोडून तो प्रसाद म्हणून दिला जातो. किंवा घट उठवण्यासाठी आपल्या आजूबाजूची मुलं किंवा काही पुरुष मंडळी आलेली असतात त्यांना आपण तो नारळ प्रसाद म्हणून देऊ शकतो. काही जण दसऱ्या दिवशी घट उठवतात, असं पण त्या दिवशी गोडधोड बनवत असतो. काही जण या दिवशी देखील पुरणपोळी बनवतात किंवा काही जण वेगवेगळे गोडाधोडाचे नैवेद्य पदार्थ बनवतात. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये ज्यावेळी आपण उपवास असतो, आपला उपवास असतो म्हणजे उठता बसता उपवास असतो, जो उपवास असतो तर तो घट उठवतानाच आपण उपवास करतो. त्या दिवशी देवीला लाल भोपळ्याचा पण नैवेद्य काही ठिकाणी दाखवला जातो. तर तुमच्याकडे ही पद्धत असेल, काही ठिकाणी नसेल, तर आमच्या भागामध्ये देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. अष्टमी किंवा नवमीला दाखवतात. ज्यांचा उठता बसता उपवास आहे तर त्यांनी शेवटचा उपवास असतो तर त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो. म्हणजे अष्टमीला उपवास धरून नवमीला आपण जो उपवास आहे तर तो सोडायचा असतो. काही जण लाल भोपळा कापून त्याचे चौकोनी तुकडे करून उकडून घेऊन मग त्याचा नैवेद्य देवीला दाखवतात. त्यांचा नवरात्रीचा 9 दिवसाचा उपवास आहे, त्यांनी देखील भोपळा खायचा असतो. शक्यतो अष्टमीच्या दिवशी हा भोपळा जो आहे तर तो कापतात आणि त्याचा नैवेद्य दाखवतात. तसेच या दिवशी देवीला बलिदान पण दिलं जातं. त्यावेळी कोहळा देखील कापतात. अष्टमीच्या दिवशी ज्या ठिकाणी देवीची स्थापना झालेली आहे त्या दिवशी होम हवन करतात आणि अष्टमीला त्या ठिकाणी कोहळा कापतात. अशा प्रकारे तुमच्या भागामध्ये पूर्वीपासून ज्या रूढी परंपरा आहेत तर त्यानुसार तुम्ही हे सर्व जे आहे तर ते करू शकता.
आमच्याकडे उपवास जो आहे तर तो नवमीच्या दिवशी सोडला जातो, तर तुमच्याकडे देखील ही पद्धत असेल तर तुम्ही त्या दिवशी उपवास सोडू शकता. 30 सप्टेंबर 2025 मंगळवार या दिवशी दुर्गाष्टमी आहे. तर ज्यांचा उठता बसता उपवास आहे तर त्यांनी 30 तारखेला उपवास धरायचा आहे आणि 1 तारखेला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. 30 सप्टेंबरला मंगळवारी उपवास करून बुधवारी आपल्याला महानवमीच्या दिवशी उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे, व्रताची पारणा करायचा आहे. त्यासोबतच घट देखील आपल्याला याच दिवशी उठवायचे आहेत. 1 ऑक्टोबरला घट उठवले जातील. घट उठवून त्यानंतर आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. घट उठवत असताना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तर 1 ऑक्टोबर 2025 रोजी बुधवारी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करून दाखवायचा आहे आणि त्यानंतर घट उठवायचा आहे. घट कसा उठवावा याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ लवकरच चॅनलवरती येणार आहे. प्रत्यक्ष त्यामध्ये दाखवलेलं आहे, त्यामध्ये शुभ मुहूर्त देखील सांगितला जाईल. त्यासाठी तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनही क्लिक करा. त्यामुळे नवीन व्हिडिओज आला तर त्यामध्ये लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुमच्याकडून व्हिडिओ चुकणार नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय माता दी.